भराडीन नागलेवाडी आई विठ्ठलाई खानु.
मला पहिला पंच आलाय तो अक्षय नागले आणि समोर असेल तो विपुल. पाहूया पहिला चेंडू अक्षयाचा कशा प्रकारे वारा करतो विपुल. पहिला चेंडू ऑफब्रेक गोलंदाज अक्षय कशा प्रकारे टाकतो चेंडू पाहूया. पहिला चेंडू टाकला, अतिरिक्त एक धावाच्या स्वरूपात 1+1 अशा दोन धाव मिळतात.
Wide ball.
एक फेरमारा पाहायला मिळाला अक्षय याच्याकडून. वाईड +1 अशा टोटल दोन धावा. संघाचं खातं उघडतंय, संघाचं खातं दोन्ही भर वाटते. संघाची धावसंख्या झाली 2. फुलटा चेंडू काय पंच मारलाय, स्ट्रेट ड्राईव्ह लॉंग ऑनच्या दिशेवरून 2-4 धावा मिळाल्या. पहिला चेंडू फुलटॉस, पहिला दुसरा चेंडू कसा टाकतोय, काय वॉटर टाकतोय. हा देखील ऑफब्रेक चेंडू आणि तितक्या चांगला टाकलेला. आता मात्र चेंडू निर्धाव टाकण्यामध्ये यशस्वी ठरतोय अक्षय, एक ऑफब्रेक गोलंदाज. तिसरा चेंडू अक्षयाचा, हायर ऍक्शनने टाकलेला चेंडू पाहूया कशा कशा टाकला. तुम्हाला काय वाटतं सर, या क्षेत्रामध्ये आपल्याला किती रन पाहायला मिळते या पंचकामध्ये?
कमीत कमी 12-13 रन होऊ शकतात.
हो हो, तितकंच सर. दरम्यानच्या क्षेत्रातून पाहायला मिळालं एक उंच पुरा खेळाडू आपला मंथन नागले याच्याकडून काय चेंडू अडवलाय.
त्याने आपल्या पूर्ण उंचीचा फायदा उठवलेला आहे.
मला देखील तसंच वाटतं दादा, उंचा बरोबर फायदा इथे पाहायला मिळाला मंथन याच्याकडून. दरम्यान पुढील चेंडू पुन्हा एकदा तशा प्रकारे टाकला.
अक्षयला सूर गावसलेला दिसतोय.
सामन्यामध्ये साधारणपणे आपल्याला सैर मारायचा मारा कमी करावा लागेल, कारण त्यामुळे धावसंख्येमध्ये गती मिळते. दरम्यान चेंडू निर्धाव जातोय आणि पंचक संपतय.
एक चेंडू.
तर तुम्हाला काय वाटतं या सामन्यामध्ये साधारणपणे किती धावसंख्याचा आकडा पाहायला मिळेल आपल्याला?
जर गोलंदाजाने आपली गोलंदाजी व्यवस्थित केली तर साधारण 40च्या आसपास जाऊ शकतो.
धावसंख्या झालेली आहे ती 11.
11, 10, 10-12च्या सरासरीने गेले तरी 40-45 रन होऊ शकतात.
नाही, पहिल्या सत्रामध्ये पाहायला गेलं तर आपल्याला 45 धावसंख्या ही आपल्याला वरचढ ठरू शकते.
हो, नक्कीच.
कारण मागच्या सत्रामध्ये पाहायला गेलं तर मागच्या 3 दिवसामध्ये पहिल्या सत्रामध्ये धावसंख्या जास्त असते आणि त्यानंतर दुसऱ्या सत्रामध्ये त्याचा आपला आकडा कमी पाहायला मिळतो 35 धावसंख्येपर्यंत.
हा, तेच गोलंदाज अवलंबून असतोय,
बरोबर
त्याला कसा सूर सापडतोय. अवांतर धाव द्या तर धावसंख्या वाढू शकते.
बरोबर. दरम्यान आपण 45 वळूया. आज चांगला चेंडू होता बरोबर प्रथम. आता मात्र कोण आलाय, कोण आलाय, वाघ आला प्रदीप नागले. फलंदाज नाव आहे तो प्रणय. काय मारलाय फटका. आता अशाच प्रकारे देखील याने जर फटके मारले तर मला वाटतंय 45 किंवा 50 धावा देखील होऊ शकतात. तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
नक्कीच. हे हे बॉलरनी आपल्याला पुढचा चेंडू कसा टाकावा,
हा हा हा, चांगला चेंडू, फुलटॉस चेंडू, मात्र त्यावर देखील चौकार मारण्यामध्ये यशस्वी झालाय प्रणय.
गोलंदाजाने 1-2 तर चेंडू निर्धाव टाकायला पाहिजेत तर धाव रोखू शकतात.
बरोबर. आता काय तर मानसिकता असावी गोलंदाजी, तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
तेही बरोबर आहे.
हा बघ, छान छान चेंडू टाकलाय.
आला आला आला.
एक चेंडू त्यांनी निर्धाव काढलेला आहे.
आता बरोबर असे चेंडू मला टाकावे लागतील तेव्हा कुठंच आपल्या धावसंख्येवर गती मिळवता येईल, गतीवरती बाधा. पुन्हा एकदा तशाच प्रकारे चेंडू शॉर्ट पिच चेंडू तसा वारा केलाय, सरळ जळाच्या वरून पाठवलाय प्रणय याने. काय शॉट खेळला गेला. दरम्यान आपण पंचक संपताय. 2 पंचकाकी संघाची धावसंख्या असेल ते 27. या पंचकामध्ये 11 पेक्षा जास्त धावा आल्या.
नक्कीच
आता सरासरी मग वाढायला पाहिजे का?
धावसंख्या 16, या पंचामध्ये 16 धावा आले आहेत.
बरोबर. आता मात्र 16 धावा म्हणजे यापुढील गोलंदाज पाहायचं गेलं तर मला वाटतंय थोडे डलत आहेत. आता मात्र मुंबईचा गोलंदाज पाहायला मिळतोय आपल्याला. मुंबई रिटर्न आहेत, परंतु आता पुन्हा मुंबई जातील की नाही याची शंकाच आपल्याला पाहायला मिळते. आता मात्र क्रिकेट सीझन चालू झाला आहे, असू नका तुम्ही दरम्यान सामन्याकडे लक्ष द्या. करण नागले यावरती गोलंदाज असेल. पहिला चेंडू करण नागले टाकला सरपटी चेंडू आणि काय झालं, काय झालं? ओरा बाय किती रन, किती धावा?
एक
नो +1. तो लेग साईडचा कोण क्षेत्ररक्षक आहे ना, त्यावर मला वाटतं वाघाची नजर असलेला प्लेअर दिसतोय मला.
ओरा.
फुलटॉस चेंडू, तितका चांगला फलंदाजी विपुल याची. काय फटका रंगवला, चार धावांसाठी पाठवलाय. पुढे चेंडू करण याचा चांगला चेंडू, तितका चांगली फटकेबाजी पाहायला मिळते विपुल याची. स्ट्रेट पंच लॉंगच्या दिशेने मारला फटका, सरळ जाळ्यावरून जातो 4 धावेसाठी. आता मात्र थोडीशी गतीमध्ये परिवर्तन करण्याची शक्यता आहे करण याला. शॉर्ट पिच चेंडू टाकण्यामध्ये तो येऊन दोन्ही टायमाला यशस्वी झाला. आता मात्र आता देखील ब्लॉक होलचा चेंडू खोदून मारलाय विपुल याने. सलग 3 चेंडूवरती 3 चौकार पाहायला मिळाले. अजूनही पंचकाची 2 चेंडू शिल्लक असताना पाहूया कशा प्रकारे खेळतोय विपुल. आता मात्र पुन्हा एकदा अतिरिक्त चेंडू नो स्वरूपात, नो प्लस चौकार. टोटल 5 धावा मिळाल्या आणि संघाची धावसंख्या झालेली असेल ती 46, 46, 47 रन.
46.
पुन्हा एकदा तसाच वाईटच्या स्वरूपात एक धाव मिळते. आता कुठंतरी त्यांचं मानसिक स्थिती बिघडलेली दिसते. गोलंदाजी संपेल की नाही याचा देखील काय टाकला, परंतु हा देखील शॉर्ट पिच चेंडू होता. मैदानाच्या चुकीमुळे हा सरपटी चेंडू गेला, त्यामुळे कुठेतरी निर्धाव मिळाला. पुन्हा एकदा तसाच प्रकारे आणि आता किती धावा? 1+1 अशा 2 धावा पाहायला मिळाल्या. अतिरिक्त धावांचा मारा करतायत करण नागले.
पंचकातील अरे काय ललवा चेंडू टाकला, काय ललवा चेंडू, आपण खायला खेळतो असं वाटत असेल ना त्या फलंदाजाला. तुम्हाला काय वाटतं आताचा चेंडू पाहिला? अरे
इकडे कोण पिट्ट्याचा
संघाची धावसंख्या झाली ती 53.
ठेवला
3 पंचकातील संघाची धावसंख्या झाली असेल 53. दरम्यान पुढील षटक पंच घेऊन आलाय तो साहिल. चांगला गोलंदाज, हातावर शॉर्ट पिच चेंडू, 4 चेंडूवरती 4 धावा. नवीन चेंडू असताना मला वाटतं गती तितकीशी भेटणं आपल्याला कठीण असतं, परंतु थोडासा रफ चेंडू झाला की तितकीच गती आणि वेग पाहायला मिळेल गोलंदाजाकडून. काय चेंडू टाकला, काय सजवलाय आणि शॉर्ट पिच चेंडू पाहूया कशा प्रकारे टाकला आणि काय होतंय, धाव फलंदाज बाद होतोय आणि आता मात्र स्ट्राईक वरती गेला असेल तो विपुल. मगापासून 2 पंचकामध्ये त्याने काही काही खूप चांगली फलंदाजी केली होती, परंतु आता मात्र प्रणय याला बाद व्हावं लागतंय आणि त्यांच्या जागा खाण्यासाठी गेलाय तो फलंदाज. एक छोटासा खेळाडू आहे, परंतु उंची लहान कीर्ती महान असं म्हणतात काहीतरी, तसा खेळ त्याच्याकडून पाहायला मिळेल. दरम्यान आपण पुढील चेंडूवर वळूया. आज देखील मारला आणि अडवायचा प्रयत्न होता करण लागले याचा, परंतु चेंडू अडवण्यामध्ये नाकामयाब झालेला आहे करण. पुढे चेंडू साहिल याचा, पाहूया कशा प्रकारे टाकतोय. ऑफब्रेक गोलंदाज, शॉर्ट पिच चेंडू आणि हा नो चेंडू, एक अतिरिक्त धाव 1+4 अशा टोटल 5 धावा मिळाल्या आहेत विपुल याला. आता मात्र कुठेतरी धावसंख्या वाढते, धावसंख्या झाली 66. मला वाटते 66 धावसंख्या ही चेस करणं आपल्याला खूप अवघड जाऊ शकते. अजूनही पंचकातील अंतिम चेंडू शिल्लक आहे, पाहूया किती धावा गोळा करतात या चेंडूवरती. शेवट चेंडू स्वप्नील याचा, स्वप्न साहिल याचा आणि आता मात्र वाईटच्या स्वरूपात एक धाव वाढते.
अरे के भाऊ
आता मात्र अंतिम चेंडूवरती फलंदाज बाद होतोय आणि 4 पंचकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या असेल ती 67. एक हायेस्ट स्कोर पाहायला मिळाला आपल्याला या सामन्यामध्ये. अजूनपर्यंत 4 षटकामध्ये 67 रन झाले नव्हते, परंतु आता पाहायला मिळाल्या. मला वाटतंय अतिरिक्त धावा जर दिल्या नाही तर मला वाटतं 50 धावसंख्या होती. मग अशी सांगितल्याप्रमाणे 45 धावसंख्याचा आकडा इथे बरोबर झाला होता, परंतु 3 नो वरती सलग 3 चौकार पाहायला मिळाले. तसेच वाईट वरती वाईट प्लस वाईट प्लस 1 रन अशा देखील पाहायला मिळाल्या. मला वाटतं ह्या जर कुठेतरी थांबल्या असता तर धावसंख्या नक्कीच 50 पर्यंत पाहायला मिळाली असती.
चार चार बसायचे बुवा, काय तर कर पण मार.
अक्षय कॅमेरा लावलाय मध्ये.
स्टेटला नाही बसत सध्या, स्टेटला नाही. त्याला चॉपर होते ना, त्याला तेव्हा बसवायचे. लक्ष नाही ना मला.
हॅलो, हा धन्यवाद. आवड दरम्यान सामन्याकडे वळूया आणि पहिलं षटक घेऊन आला, पंच घेऊन आला तो विपुल आणि समोर असेल तो अक्षय. एक धडाकेबाज गोल फलंदाज पाहायला मिळतो अक्षय याच्या स्वरूपात. परवाच्या सत्रामध्ये काय टाकला होता आणि आता मात्र टाकला ब्लॉक खोलला चेंडू, परंतु बॅटचा आणि बॉलचा काहीच ताळमेळ नाही आणि चेंडू होतो निर्धाव. ताकद करण्याचं थोडंसं टायमिंगवर लक्ष देतं, मला वाटतं एक तितकंसं योग्य ठरेल अक्षय यांच्याकडून. तर पुढच्या पुढचा चेंडू शॉर्ट पिच चेंडू आणि तितकं ताकदीने मारण्याचा प्रयत्न, परत चेंडू निर्धाव आणि आता माफ करा एक धाव.
निर्धाव कुठे एक केला निर्धाव म्हणतो.
एज लागल्यानंतर शॉट आपला मिडाच्या दिशेने गेला चेंडू. आता मग हा देखील ललवा चेंडू होता, परंतु मारताना आला नाही अक्षय याला.
नो बॉल हो ना,
ताकदीचा बरोबर वापर करतो, पण टायमिंग अचूक होतोय, चूक होते, टायमिंग मध्ये काहीतरी गडबड होते.
मागे पडला ना, मला वाटतं वाटतं इकडून
उरली चेंडू व विपुल याचा कशा प्रकारे मारतोय शॉर्ट पिच चेंडू. आता मात्र चेंडू फटकेबाजी करण्याचा प्रयत्न आणि तितकं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं प्रणय याच्याकडून, प्रणेश याच्याकडून. अजूनही पंचकामधील एक चेंडू शिल्लक, अजूनही धावसंख्यात रोख लावण्यामध्ये यशस्वी झाला विपुल. नियंत्रणामध्ये गडबड झाली. आता मात्र कुठेतरी गतीच्या नादामध्ये थोडीशी भीती दाखवून वाईट टाकला विपुल याने. पुढे चेंडू विपुल याचा अंतिम चेंडू असे पंचकातील पाहूया कशा वेगळा टाकतो. शॉर्ट पिच चेंडू आणि आता मात्र कव्हर ड्राईव्हच्या थ्रू मारलेला लॉंगच्या दिशेने 4 धावेसाठी गेलाय आणि आता मात्र एका पंचकात अखेरीस संघाची धावसंख्या झाली ती 6.
स्टेटला नाही जमत.
आता मात्र 15 चेंडूमध्ये धावा हव्या असतील त्या
जातो आता जातो.
62.
तो टाकतो. तो एक
आता मात्र रन रेट हवा असेल तो 20.5चा, 20.50. प्रत्येक चेंडूमध्ये 4.5 धावा काढाव्या लागतील तेव्हा कुठेतरी साध्य होईल.
ऑप्शन आहे.
आता मात्र फक्त बॅट बूट फिरवली. बॉलरचं नाव सांगायचं दादा, शुभम. एक चांगलं नाव पाहायला मिळतं शुभम याच्या स्वरूपात. शुभम म्हणजे एक ब्रँड पाहायला मिळाला परवाच्या दिवसापासून आपल्याला, आणि काल देखील त्याच नावाचा धबधबा पाहायला मिळाला आपल्या मैदानामध्ये देखील. पुढे चेंडू शुभम याचा कशा प्रकारे लेफ्ट लेग गोलंदाज, अचूक टप्पा टाकण्याचा प्रयत्न होता.
बाउंड्रीचा.
आता मात्र शुभम या नावाला गालबोट लागला, परंतु काय निर्णय, फुलटॉस चेंडू इतकं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं पुलियाच्याकडून. कुठेतरी आता मात्र जीव काढून मारण्याचा प्रयत्न होता, परंतु प्रयत्न यशस्वी. हा देखील फुलटॉस चेंडू होता आणि आता वाईट चेंडू, एक अतिरिक्त धाव. काय अचूक टप्पा टाकतोय शुभम. शुभम हा नावामध्येच काहीतरी ब्रँड दिसतोय, म्हणून अचूक टप्पा पण टाकण्यामध्ये ते माहीर असतात.
पुढील चेंडू हा देखील तशाच प्रकारे टाकलेला आणि साहिल नागले याला काही चेंडू सापडत नाही. मला वाटतंय डायरेक्ट बाहेर तरी मारायचा आहे मग, म्हणजे दुसऱ्या प्लेअरला तरी संधी मिळेल. प्रणय धावी मला वाटतं इथे उतरले तर मला वाटतं ही धावसंख्या कुठं निचांक पाहायला मिळेल. आणि काय झालंय, काय झालंय, पंचक संपतोय आणि बाईकच्या स्वरूपात एक धाव मिळाले. आता काय होतंय, आता मात्र फलंदाज रिटायर्ड होऊन बाहेर गेला आहे आणि दोन प्लेयर रिटायर्ड होऊन बाहेर गेले, स्वतःची इज्जत घालून मला वाटते बाहेर पडतायत. काय आता कुठेतरी आपल्याला पाहायला मिळेल दोन अनुभवी फलंदाज संदीप पवार आणि सुशील नागले. नवीन हे पहिल्यांदा सामन्यामध्ये घडलं असेल की डायरेक्ट दोन्ही प्लेअर रिटायर्ड होऊन नवीन प्लेअर मैदानामध्ये दाखल झाले असतील. गोलंदाजाचं नाव सांगा दादा. सौमित. एक चांगलं नाव पाहायला मिळतं सौमित याच्या स्वरूपात. एक अरे काय टाकलाय चेंडू, पायावर टाकलाय आणि लेग स्वरूपात एक मिनिट धाव मिळते आणि लेगच्या दिशेने कटवण्याचा प्रयत्न होता, परंतु चेंडूचा आणि बॉलचा काही सामान मिळाला नाही. चेंडू आता निर्धाव, पुलटा टाकलेला चेंडू आणि सरळ दिशेने खेळून काढला होता, परंतु लांगाच्या क्षेत्राने काय चेंडू अडवलाय. चेंडू निर्धाव जातोय. दोन चेंडूमध्ये फक्त एक धाव दिले सौमित याने. आता मात्र मागे जाऊन खेळण्याचा प्रयत्न होता, पण प्रयत्न अयशस्वी ठरतोय संदीप पवार याचा. पुढील चेंडू सौमित याचा, पुलटा चेंडू लेगच्या दिशेने करण्याचा प्रयत्न आणि आता मात्र चौकार. आता कुठेतरी सूर गवसला आहे संदीप पवार यांना. काय फटका खेळलाय, काय फटका सजवलाय, 4 धावेसाठी पाठवलाय. आता मात्र पुढील चेंडू आणि हा देखील प्रकारे खेळण्याचा प्रयत्न होता आणि तितकं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आपल्याला क्षेत्ररक्षणातून. दरम्यान पंचक संपतय आणि 3 पंचकाकडे भराडीन नागलेवाडी संघाची धावसंख्या असेल ती 13. जिंकण्यासाठी फक्त 57 धावांची आवश्यकता असेल. पहिला चेंडू कसा द्यायचा, हा हा काय चेंडू मारायचा प्रयत्न, फुलटॉस याचा, हरकत नाही. पुढे चेंडू फुलटॉस चेंडू, आता मात्र कट केला चेंडू, परंतु चेंडू जातो निर्धाव. तितकं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. शॉर्टफीट चेंडू पुन्हा एकदा मारायचा प्रयत्न. हा फलंदाज कुठे बॅटला बॉल गवळतोय सुशील लागलो, अनुभव प्लेअर म्हणता येईल आपल्याला. आणि आता मात्र चेंडूवरती काढलाय राग आणि मिळवल्या 4 रन. मागापासून पाहायला गेला तर सगळे क्षेत्ररक्षक चेंडूवर होते, आता चेंडूवरती राग काढलाय आणि 4 धावासाठी पाठवलाय. शॉर्टपिच चेंडू, आता मात्र फलंदाज बाद होतोय. आणि आता कोण जातोय, कोण जातोय, कोण जातोय, मी जातो तू जातो, शेवटी आपला वाघ आला खालच्या वाडीतला. किती चेंडू आहेत? एकच आहे, एक चेंडू आहे. खालच्या वाडीत पाठवा, आमच्या घरात पाठवा.
एका चेंडूवर इज्जत घालून निघाले प्रदीप लागले. बॅट दुसऱ्याची देवली आधी पहिली. पहिला चेंडू आता स्टॉप करायचा, पण काय नाही, इमानदारी राहिलेली नाही जगात. या चेंडूवर समजण्यात आला आपल्याला. हरकत नाही. दरम्यान सामना संपतोय आणि सामन्याचा विजयी ठरतोय तो आई विठ्ठलाई खानु आणि भराडीन नागलेवाडी यांनी येथे आपल्याला उपस्थिती शिकवली. त्यांचे आभार. खानू पण आले.